श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर तुळशी विवाहासाठी तुळशीला साडी कशी नेसवायची हे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी अशी बेसिक तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे जी तुळशीची कुंडी आहे त्याखाली तुम्ही डबाही ठेवू शकता की आणि त्याच्याखाली मग तुम्हाला अजून जेवढी उंची पाहिजे आहे तुळशीची तर त्याप्रमाणे तुम्ही चौरंग पण ठेवू शकता. वरती एक ब्लाऊज पीस गुंडाळून घेतलेला आहे, पिनअप करून घेतलेला आहे आणि त्यावरती नंतर एक मी काठी सेक्युअर करून घेतलेली आहे, जे आपल्याला मग पदर वगैरे व्यवस्थित करता येईल त्या त्यासाठी मी ते काठी वगैरे व्यवस्थित दोरीने सेक्युअर करून घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण तुळशीला साडी नेसवण्यासाठी फोल्ड करून घ्यायची आहे, कारण साडी खूप मोठी असते, त्यामुळे मी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी फोल्ड करून घ्यायची आहे, दोन्ही काठ एकमेकांना जोडून व्यवस्थित साडी फोल्ड करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला प्लेट पाडायचे आहेत. तर इथं पाहू शकताय मी पूर्ण साडी अशी पदरापर्यंत पूर्ण फोल्ड केलेली आहे, अर्ध्यातून आपल्याला फोल्ड करायची आहे साडी. तर त्यानंतर आपण आता नेसत्या पदराकडून प्लेट पाडून घेणार आहोत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्लेटसुद्धा करून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढ्या साईजच्या प्लेट पाहिजे तर त्याप्रमाणे तुम्ही प्लेट करून घ्यायचे आहेत. आणि प्लेट काही झाल्यानंतर मग परत आपण त्याला एका पिनेने किंवा चिमटा असेल आपल्याकडे जर चिमट्याने किंवा पिनेने सेक्युअर करून घ्यायचं आहे. तर जास्त प्लेट झाल्या तर हातामध्ये साडी मावत नाही, त्यामुळे तुम्ही अर्ध्या प्लेट झाल्या तर मग त्याला पिनाने किंवा चिमटा असेल कपड्यांचा आपला असतो चिमटा तर त्याने पण सेक्युअर करून घेऊ शकता. तर मी ते पिन लावलेली आहे. त्यानंतर ज्या पुढच्या प्लेट आहेत त्यासुद्धा आपण तशाच सेक्युअर करून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी तसंच केलं तर तुळशीला साडी घालायला जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने तुळशीला साडी नेसवू शकता. तर इथे दुसऱ्या साईडला सुद्धा मी प्लेट पाडून तिथे पिनेने सेक्युअर करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला पदर सुद्धा सेक्युअर करून घ्यायचा आहे. पदर सुद्धा आपण मधून जो फोल्ड केलेला आहे त्याच्यात तशाच प्लेट पाडून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि पिनांच्या साहाय्याने आपण सेक्युअर करून घ्यायचं आहे. तर इथे मी पिनांच्या साहाय्याने पदर आणि पूर्ण प्लेट्स आहेत त्या सेक्युअर करून घेतलेल्या आहेत. आता आपण तुळशी मातेला साडी घालून घेऊयात. तर इथे अशी मी पूर्वतयारी केलेली आहे. त्यानंतर आपण जो नेसता पदर आहे तर तो तुळशीला आपण अगदी साडी घालतो त्याचप्रमाणे तुळशी मातेला साडी घालायची आहे. तर तुम्ही जर दोरी घट्ट छान बांधली असेल तर त्यामध्ये सुद्धा या जे नेस जो नेसता पदर आहे तर तो त्याच्यामध्ये खोवू शकता. नसेल तर मग मी जसं पिनेच्या साहाय्याने सेक्युअर केलेलं आहे ब्लाऊज पीसला त्याप्रमाणे पण तुम्ही सेक्युअर करू शकता.
तर मी नुसता पदर इकडच्या साईडला सेक्युअर करून घेतला आहे. त्यानंतर या साईडला सुद्धा तोच पदर आपल्याला दुसऱ्या पिनेच्या साहाय्याने सेक्युअर करायचा आहे, म्हणजे साडी आपली हलणार नाही. दोन्ही साईडनी आपण पूर्ण सेक्युअर करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण तुळशी मातेच्या खांद्यावरती पदर देऊन मग पदरसुद्धा आपण व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्याआधी आपण प्लेट्स व्यवस्थित सोडून आपण त्या दोरीच्या साहाय्याने व्यवस्थित बांधून घ्यायच्या आहेत कुंडीला, कारण साडी खूप मोठी असते तर खोचायला जागा वगैरे नसते, तर त्यामुळे तुम्ही दोरीच्या साहाय्याने बांधून घ्यायचे आहेत. तर इथे पदर काढून तुम्ही बांधू शकता, कारण पदर असल्यामुळे बांधता येत नाही. तर मी पदर साईडला काढून ठेवलेला आहे. तर तुम्ही पदर काढून मग सेक्युअर व्यवस्थित बांधू शकता आणि मग तुम्ही व्यवस्थित ज्या निऱ्या वगैरे आहेत तर त्या व्यवस्थित सेट करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी पदर पण खोललेला आहे आणि त्यानंतर मला जेवढा पाहिजे तेवढा व्यवस्थित सेक्युअर करून पदरसुद्धा घेतलेला आहे. व्यवस्थित पदरसुद्धा पिनअप करायचा आहे जेणेकरून छान असं दिसतं. तर थोडंसं एक पाच मिनिट म्हणून पाच मिनिटच नाही लागत, तर थोडासा एक दहा मिनिटं तरी वेळ लागतो, कारण आपण सुद्धा जेव्हा साडी घालतो तर आपल्यालाही वेळ लागतो. मग आपण तरी तुळशी मातेला साडी घालतोय. तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि छान प्रकारे मी इथे साडी घातलेली आहे. मग तुमच्याकडे जे काही दागदागिने असतील तर ते घालून घेऊन तुळशी मातेला असं नवरीसारखं या दिवशी छानसं सजवायचं आहे. तर इथे आपली तुळशी मातेला छान अशी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये साडी घालून झालेली आहे. तर आपली छानशी अशी तुळशी माता नवरी नटलेली आहे. तुम्ही सुद्धा अगदी याचप्रमाणे तुळशीला तुळशी विवाहाच्या दिवशी साडी नेसवली, अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही साडी नेसवली तर जास्त टाईमसुद्धा तुम्हाला लागणार नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.